Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नांदगाव येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने बिरसा मुंडा यांना अभिवादन. रिपाई पक्षामध्ये आदिवासी बांधवांचा प्रवेश. नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल. नांदगाव येथील Republican Party of India Athawale पक्षाच्या कार्यालयासमोर दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी शुक्रवारी जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने बिरसा मुंडा यांना अभिवादन करून Republican Party of India Athawale पक्षामध्ये अनेक आदिवासी बांधवांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक जिल्हा सरचिटणीस कपिलजी तेलुरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून Republican Party of India Athawale गट पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलाय. शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी आदिवासी जागतिक दिनानिमित्ताने नांदगाव शहरातील जुन्या तहसील कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या कार्यालयासमोर अनेक आदिवासी समाज बांधवांनी Republican Party of India Athawale पक्षामध्ये प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष राजाभाऊ पवार, शिपाई तालुकाध्यक्ष रिपाई नांदगाव विधानसभा अध्यक्ष प्रदीप मोरे, रिपाई आदिवासी आघाडी तालुकाध्यक्ष श्रावण पवार, रिपाई धनगर आघाडी तालुकाध्यक्ष अमोल बेंडके, रिपाई नेते भास्कर बागुल, रिपाई आदिवासी युवक तालुकाध्यक्ष राहुल पवार, रिपाईचे वाल्मिक साधवे, रिपाई मातंग आघाडी तालुकाध्यक्ष राजाभाऊ गुढेकर, दादाभाऊ गरुड, रिपाई विजय महाले, शांताराम खैरे, रोहिदास खैरे, रामचंद्र मोरे, बबन सोनावणे आदींच्या उपस्थितीत राहुल पवार, समाधान पिंपळे, बाळा गायकवाड, लहू गायकवाड, शांताराम गायकवाड, अर्जुन गायकवाड, वैभव बेंडके, हिरामण पवार, बिरू पवार, गोकुळ मोरे, किरण गायकवाड, समाधान गायकवाड, रोहित गायकवाड, अनिल मोरे, सचिन सोनवणे, नारायण मोरे, भाऊसाहेब कृष्ण व इतर कार्यकर्ते पक्षप्रवेश यांनी केला आहे.
आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, अण्णाभाऊ साठेंचा, वीर एकलव्यांचा, बिरसा मुंडांचा, जागतिक आदिवासी दिनाचा. रामदासजी आठवले साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदासजी आठवले साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाशजी लोंढे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.